आणि गावाकडच्या मनाला थोडं असं वाटत असतं की थोडं इंग्लिश वगैरे वीक आहे माझं दहावी पर्यंत शिक्षण मराठी मिडियम मधूनच झालंय आणि आता मला सात अभिमान वाटतोय आणि महाराष्ट्र शासनाने मराठीच्या उद्यानासाठी अजून चांगली चांगली पायल घेतली पाहिजे असं मला नक्की आणि खूप मनापासून तळमळी वाटतंय आणि शासनानं जिल्हा परिषदच्या शाळांचं सशक्तीकरण करायला पण पाहिजे असंही मला वाटतं कारण सध्याची जिल्हा जन परिषदांची परिस्थिती आमच्या आधी तीन चार तुकड्या असायच्या अध्या सध्या एक पण जिल्हा परिषद शाळेमध्ये राहतात सो माझं का सर्व पालकांना एक आव्हान असेल जितक्या तळम जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शिकवतात तितक्या तळम इथे हायस्कूल किंवा कॉलेजचे शिक्षक शिकवतात म्हणजे हे माझं पर्सनल ओपिनियन आहे तुम्ही कॉर्पोरेट वगैरे एज्युकेशन मॅनेजर वगैरे माझ्या आउट ऑफ कंट्रेट घेणं वेळ आहे शोधा देतील सगळे सो असं वाटतं की वाटतं तितक्या तळमळीनं तितक्या चित्तीनं जिल्हा परिषदच्या शाळांचं शिक्षकांशिवाय इतर कोणते शिक्षक शिकवणं असं मला वैयक्तिक वाटत नाही सो मला असं वाटतं की त्यांचं सशक्तीकरण झालं पाहिजे मा एप्रिल त्यानंतर लॉकडाऊन मध्ये पोस्टामध्ये जॉब केला पोस्टमन म्हणून गंगापूर ब्रांच ऑफिसला गारगोळे सब डिव्हिजनचा आणला थोडं ऍक्च्युली काय माझ्या पोस्ट मी थोडासा पैशांचा आर्थिक गडबड केली आणि त्यानंतर थोडस नोकरी होती माझी आणि कसं हँडल करायचं काय माहिती सर त्यांनी मला जरा मदत केली कसं हँडल करायला पाहिजे गोष्टी त्यामुळे एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये युपीएससी साठी क्लास जॉईन करायचा माझा निर्णय होता क्लास जॉईन करण्यावर माझा मेन हाच होता की आयुष्यामध्ये दोन तीन वर्ष प्रिपरेशन केल्यानंतर नाही झालं पाहिजे की यार क्लास चांगलं प्रिपरेशन करू शकला असतो सो समजा तुमची फायनान्शियल स्टेबिलिटी असेल घरची मागे थोडा बॅकअप असेल जसा माझ्यासाठी माझा भाऊ होता किंवा अक्षय होता आणि होते तसं तुमच्यासाठी एक दोन गोष्टी एक दोन लोक असायला पाहिजे ज्यांना तुमच्यापेक्षा विश्वास असेल की काहीतरी दाखवू शकतो या दोन मध्ये दिल्लीला गेलो दोन हजार एकवीस मध्ये दिल्लीला गेलो त्यानंतर दिल्लीमध्ये नेक्स्ट नावाचा क्लास जॉईन केला एक वर्ष फाउंडेशन बॅच केली तिथली दोन हजार बावीस मध्ये पहिला पहिली काय क्लिअर झाली नाही पण ठीक आहे पहिले ते असते ना की माझं नेहमी ओपिनियन असते की आवडताना जरा तीन चार अटेम्प्ट लागतात प्रिपरेशन करायसाठी सो पुन्हा त्या पिरियड मध्ये दिल्ली दिल्लीमध्येच राहिलो दिल्लीमध्ये ची परिस्थिती म्हणजे खूप खराब परिस्थिती खूप जास्त गरमी आणि खूप जास्त थंडी ऍक्च्युली लाईट येऊ नये म्हणून आम्ही एसी लावायचं नाही अरविंद केजरीवालच्या कृपेने दोनशे तीनशे युनिट फ्री इलेक्ट्रिसिटी मिळायची सो तीनशे जास्त युनिट झाले की खूप जास्त बिल यायचं तर आम्ही एसी लावायचो ते थोडं झालं त्यानंतर मग थोडं त्या त्या काळामध्ये थोडसी प्रिपरेशन केली माझा जो मित्र जय पाटील यांचे आजोबा बिटू पाटील सर यांचे विद्यार्थी अजित शहा यांनी मला क्लास लावण्यासाठी दोन लाख पस्तीस हजार रुपये रोख रक्कम माझ्या अकाउंट मध्ये एका कॉलवर जमा केली आणि त्यांनी मला कोणतंही आश्वासन घेतलं नाही की हे परत करायला पाहिजे किंवा काही करायला पाहिजे मी आजी शहा साहेबांचा मनापासून खूप खूप आभार आहे आजी शहा साहेब नसते किंवा बीबीबाई साहेब नसते तर आज दीर्द असता पण आय पी एस बिर्दवून असणार असता असं मला वैयक्तिक वाटतंय त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये मी पुण्यातल्या ज्ञान प्रबोधिनी मध्ये ऍडमिशन घ्यायचा विचार केला बरेचसे माझे सिनियर तिथे अभ्यास करत होते म्हणजे आशिष पाटील म्हणा प्रतीक फाळके म्हणा प्रांजल म्हणा सॅम म्हणा सौर्या म्हणा सौरभ देशपांडे म्हणा हे सगळे प्रिपरेशन करत होते मग ऍक्च्युअली आशिष पाटील वगैरे बोलल्यानंतर फाळके वगैरे बोलल्यानंतर असं वाटतं की पुण्यामध्ये ज्ञान प्रबोधन इतके युपीएससी चे प्रिपेरेशन करण्यासाठी चांगलं इन्व्हॉल्मेंट नाहीये मग थोडं ज्ञान प्रबोधन ज्ञान प्रबोधन मध्ये ऍक्च्युअली ऍडमिशन मिळवणं म्हणजे खूप टफ जॉब आहे म्हणजे खूप ते भिकु सर आणि सविता कुलकर्णी मॅडम ताई म्हणतो यांच्या सोल डिस्क्रिप्शन म्हणून ऍडमिशन दिलं जाते मग थोड सरांनी माझी मुलाखत वगैरे घेतली माहित नाही माझे प्री पण क्लिअर झाली नव्हती पण सरांनी काय ऍडमिशन दिलं भरपूर वेळा सरांनी प्री क्लिअर झालेल्या मुलांना आहे सो त्यातच मला ऍडमिशन दिलं मला आश्चर्य झालं भरपूर पोळं मला पण विचारायचंय वेळेस काय ऍडमिशन दिलं आम्हाला ऍडमिशन द्यायला काय माहिती सरांनी माझ्या मध्ये काय बघितलं होतं त्या काळात दोन हजार तेवीस मध्ये परत दुसरा अटेंड दिला जे दोन हजार बावीसच्या अटेम्प्ट मध्ये माझ्याकडून सिलेक्ट केवायकेचं अनालिसिस राहिलं होतं ते चांगल्या प्रकारे केलं एस एफ जी म्हणजे फोरम आयची एस एफ जीची लेवल वन टी सिरीज कम्प्लीट केली त्यानंतर मग दिल्या चार पाच क्लासेसच्या म्हणजे व्हिजन म्हणा फोरम म्हणा नेक्स्ट आयस म्हणा किंवा अजून आवाज कमी कर थोर थोरम म्हणा विजन म्हणा वाझररा म्हणा नेक्स्ट सायन्स म्हणा त्यांचा मॉक वगैरे टेस्ट दिला दोन हजार तेवीसला मॉकला वगैरे चांगला स्कोर यायचा त्यानंतर दोन हजार तेवीसच्या फ्रीमध्ये सिव्हिल सर्व्हिसेसची फ्री पण निघाली आणि फॉरेस्ट सर्व्हिसेसची पण फ्री निघाली पण मेनवाईल माझा स ऑगस्टमध्ये डेंगू झाला या सर्व काळामध्ये माझे आरोग्यासाठीचे फस्ट रिस्पॉन्डर म्हणजे बारा डॉक्टर असायचे मला खूप जास्त आजारी पडायचो मी आणि डॉक्टरना खूप जास्त त्रास दिलाय तर त्या डॉक्टरांची मी दिलगिरी व्यक्त करतो सर्दी झाली तर मी बाहेर डॉक्टरांनी फोन केला डॉक्टर जरा घसा करा जरा जरा सर बघायची जरा <laughs> तर मला खूप जास्त सहकार्य केले डॉक्टरांनी आणि त्यानंतर डेंग्यू झाला मग डॉक्टरांनी बाप्पाना सांगितले त्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की गावाकडे या आमच्या डॉक्टरांच्या मध्ये ऍडमिट झालो दोन हजार तेवीसची मेन्स दिली सी एस सीची सप्टेंबरमध्ये नोव्हेंबरमध्ये फॉरेस्टची मेन्स नागपूरला दिली सी सीची मेन्स होईल त्या याची मला काही गॅरंटी नव्हतीच झालीच राहील म्हणजे पास झालोच नाही पस्तीस तीस पस्तीस मार्काने माझी मेन्स राहील पण फॉरेस्टची मेन्स क्लिअर होईल म्हणजे मला अशी आशा होती माझे खूप चांगला मित्र निशांत आणि अक्षय वळे याची मेन्स क्लिअर झाली होती खूप जास्त वाईट वाटलं ते पंधरा दिवस खूप जास्त मध्ये गेलो तर वाटलं होतं की लीड राहू दे पण कॉल येईल असं वाटलं होतं मला पण आलं नाही ऍक्च्युअली खूप वाईट वाटलं मला पण मग त्यानंतर निशांना वगैरे सांगितलं की मग पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या प्रेलींची तयारी केली प्रिलीचा रिझल्ट लागल्यानंतर ऍक्च्युली मला आनंद होण्यापेक्षा जास्त वाईट वाटलं होतं कारण सीएसईची प्रिंट निघाली होती आणि फॉरेस्टची प्रिंट निघाली नव्हती तर मला ते खराब सरा मला शिवा दिल्या होत्या साल्या माझी नाही निघाल्या रडायला लागलेस तू आणि तुझे प्रिंट निघून पण तू रडायला लागले मला शेवा दिल्या होत्या so, सो मग ते कारण त्यावेळी थोडं सिच्युएशन पण कशी होती जॉब हवा होता थोडं म्हणजे घरून काही त्रास वगैरे नव्हता काय प्रेशर वगैरे नव्हतं म्हणजे स्वतःला लाद वाटत राहत्या की दोन तीन वर्ष झाल्या तर जॉब वगैरे सो मग सो मग जॉब वगैरे पाहिजे असं मला वाटत होतं नक्की मग मी नोवाईल मग वगैरे परीसाठ वगैरे फॉर्म भरला होता सीएफ ची मे दोन हजार चोवीस ची प्री दिली प्री निघाली सप्टेंबर मध्ये प्री दिली पुन्हा एकदा मला ऑगस्ट मध्ये टेंगू झाला मागच्या वर्षी माझे पंधरा दिवस गेले होते झाला होता यावर मला दिवसच गेले माझे ठीक आहे म्हणजे चांगलं झालं म्हणायचं मग जीएस ची पेपर दिल्यानंतर मला असं वाटतं की ठीक आहे या वर्षी तरी इंटरव्ह्यूचा कॉल देतो ऑप्शनलचा पेपर पण माझा स्ट्रॉंग पॉईंट होता तो पण गेला चांगला गेला चांगला कवर केला होता मागच्या वर्षीपेक्षा बेटर रिप्रेझेंटेशन केलं होतं ऑप्शनलचा पेपर टू लिहिला आणि माझी जी उत्सुकता होती या की यावर्षी इंटरव्ह्यूचा कॉल येणार होती सगळीच निघून गेली कारण पेपर इतकं मला आणि मला ॲक्च्युली कळालंच नाही की आता काय करायला पाहिजे करा खूपच हिरमोड झाला मग तरी ठीक आहे म्हटलं सेह ओबची प्री दिली ऑगस्टमध्ये सिहत वरची प्री निघाली मेन म्हणजे ट्रेन काही दिवशी असत्या ऑगो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये दे सिहत वरचं फिजिकल झालं मेडिकल झालं त्यानंतर डिसेंबरमध्ये नऊ दहा डिसेंबरला सी सीचा रिझल्ट लागला त्या दिवशी आम्ही डी वाय पाटीलमध्ये पप्पांचे किडनी स्टोनचं ऑपरेशन करायची हॉस्पिटलमध्ये जातो म्हणजे असं मला वाटत की तुम्हाला असं वाटतात म्हणजे हे माझा प्रश्न आहे तुम्हाला ज्या ज्या वेळी वाटेल की आयुष्यातले सगळे मार्ग आता संपत आलेले आहेत मला वाटतं की देव त्याच क्षणी तुमच्या वाट्याला यश घालत असतो सो अशा सोडली नाही पाहिजे होप्स कायम राखले पाहिजे कारण होपच्या दौऱ्यावरच जग अवलंबून आहे आणि जग टिकलेला आहे